अतिशय मोठं माप आहे, माप मोठं आहे. आत उड्या मारल लागेल, उड्या मारल आत.
थांब थांब, तिरकी होऊ दे. तिरकी नाही.
हा. गोढी काढा मागची, बांधा तिथं ह्यांगला. मित्रांनो, आता आपण शेंदुर्जनी या ठिकाणी आलो गाय घेऊन. अतिशय करंट. ओ हो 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 हो. थांबा रे जरा, मला चावी घेऊ द्या. थांब थांबा थांबा थांबा. हा. जाऊ द्या. थांबा रे, मला पुढे जाऊ द्या जरा, आलं पाहिजे. हो हो, इकडं पळवा, इकडे तिकडे घ्या की. कुणाला फोन केला तुम्ही? मागच्या असेल. हा, इकडं इकडं वळवा वळवा गे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आता नैसर्गिक रेतनासाठी शेंदुर्जन या ठिकाणी आलोय. बघा, चालून घ्या. मित्रांनो, गाय ज्या वेळेस नैसर्गिक रेतनाला येते त्यावेळेस असा त्रास देते आणि ज्यावेळेस नैसर्गिक रेतन झाल्यानंतर तुम्हाला फरक येईल की गाय किती शांत येते. अतिशय जातीची करंट देखना रुबाब कसा आहे, गाय नसून बैलासारखी त्याची शरीरयष्टी.
थांब थांब सपने, तू वासराकडे इकडे तोंड करू दे वासरा बैलाकडे.
कशी आहे जातीला? हो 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 हो.
जरा शिंगा बांधत.
शांत होऊ द्या जरा, त्याला धुवायला लागेल जरा माग.
बस बस बस.
भाऊ बांधाव तिथं. वर उचल, वर बांधा भाऊ कडाला, म्हणजे तिला तोंड खाली घालायचं.
बघा.
मग काय करतो लागले?
तोडल तोडल तोडल, हो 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 तोडल. उलटी झाली, पडला.
कासरा घेऊन बैल घातली फास्ट फुस फास्ट फुसा. ह्यांची नाही व्हिडिओ.
तुमच्यावर बांधलाय का?
मी एकला बांधून मी एकला खाली ठोकली असते ना.
धरा धरा धरा, हो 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 हो, शिंग लागल, हो गेली आता, हो धरा धरा.
तिचं तोंड इकडंच करा.
थांबा, करायचा तुमचा आनंद, थांबा जरा.
ए, हा राहू दे, करा खाली बांधा भाऊ, पिरून ना अशी घाल मोडेल ती गाई. खाली बांधा खाली. आणि एकदा इथनं आपण बाजूला झालो नाही तिला काय कपाळ टेकवायचं शिकवत.
देत अशी कशी.
आणि ही दोन खोंड आहेत.
माझी झालं का बरा?
झालाय झालाय. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की नैसर्गिक रेतन झाल्यानंतर गाय शांत येते.
या मागा आहे.
आणि आज आपण पाहणारे जाताना त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच की ज्यावेळेस बैल आपण दाखवतो त्यावेळेस गाय शांत येते. आता तिची प्रक्रिया चालू केलेली आहे बैल सोडण्यासाठी. तर कशा पद्धतीनं बांधली जाते बघा आता. तिला हलू नाही किंवा त्रास होऊ नये, गाडीत येऊ नये वर, त्या संदर्भात कशी बांधतात बघा आता. मानव एक कासरा घेतात तिला अशी पद्धतीने की बैलाचा बोजा आला तरी तिच्या नरड्याला किंवा तिथं फडकं ते लागू नये बैलाचा बोजा आल्यानंतर. आणि बैलाला लागू नये म्हणून ती जी गाडी तर अशा पद्धतीने लागू नये म्हणून त्यांना ती फडकी गुंडाळ्यात आणि त्याच्यानंतर पोतड्या गुंडाळ्यात त्याच्यावर.
परत गाडीत मॅच ठेवले सुरक्षेसाठी.
तर हे जी लागू नये म्हणून थोडं मॅट ठेवलंय, त्याला लागू नये, दाताला दात पडू नयेत, बऱ्यापैकी असं नियोजन आहे. आणि आता गाय कुठल्या पुढे पाहिजे. तर अशा पद्धतीनं मग गाई त्यांना चांगली बांधली की लय हलती किंवा त्याला त्रास होऊ नये आणि उड्या घालू नये.
ते हातात धरायचं.
ही नवीन आता त्यांना हे चालू केले, मी पहिल्यांदाच पाहतोय. कधीपासून चालू केले?
आता झालं एक 5-6 दिवस अपडेट.
होय, नवीन नवीन अपडेट. हो, गाईला त्रास नको. वापरली आता ही घोडी बैलाचा बोजा आल्यानंतर की जास्त बोजा पडू नये म्हणून ती घोडी तयार केलेली आहे.
काय होतंय, हाईट असल्यामुळे चढवायला लागणार. पाहिजे होती एक पाहिजे.
अशा पद्धतीनं हे शेतकरी अशा पद्धतीनं प्रयोग करत असतात, पण तिला काही इजा होऊ नये म्हणून हे सर्व काळजी घ्यायची. कसं आहे
पेरूला बांध, पेरूला बांध, पेरूला बांध.
हा, हरिण आहे हरिण.
आहे का अजून पारा कसा आहे तिचा?
नाही, शांत आली आता ती.
काय म्हणताय?
नमस्कार.
नमस्कार.
नाही नाही, आपल्याला 3 महिने झाले.
ओ हो.
ऐक.
ओ हो, कसा आहे करंट?
त्याच्यावर राहतोय त्याच्यावर.
गाडी लावली ना तिथं.
यार जागेवर थांबतो.
त्यांची गाडी आहे ना तिथं खाली. हो.
कसा आहे करंट? अहो, वासरू पडले म्हणून काय.
दोन्हीचा करंट कॉकटेल.
हा, हरिण आहे.
ऐक. तिकडे चपल्या.
हा, सोडा अशी फिरवा.
ऐक.
घेतली का नाही घेतली? खाली घेतली का?
नाही नाही, ती गाडी आहे ना ह्यांची
इकडं वर आणली का तिथंच लावली?
थांबा, घेतो काढून, लगेच भरून हलतो.
नाही बे. तिथंच घ्यायला.
थांबा की, थांबाय पाहिजे होतं, वळवून घेऊ की, चला.
नाही घेत.
पाणी. अरे एका कासरवीला आता शान झाली बघा मागच्या पेक्षा. सोड बघू, त्यालाच धरू दे एकट्याला. नाही काय कुठं जातात. शान झाली या बाकी शान झाली आहे का? अहो, लय शांत होणार. हो हो, करा. ए ते खांब लागल हा, सावकाश घ्या, खांब लागल तो. आता नाही काय करत, येऊ द्या, शांत झाली.
पडलं त्यात काय कारण.
लागलं का?
लागलं का?
लय जोरात लागलं. तर मी सांगत होतो तरी तारात जाणार गे. बांधा बर का गई. लागले कोपराला दे चांगलं ते हे. जाऊ दे सावकाश. ए तिथे गेल्यावर सोडा आणि मग जाऊ द्या आत.